महाराष्ट्रात अनेक ठिकाणी तिरंगी लढत होत आहे आणि महाराष्ट्रातील एक बहुचर्चित तिरंगी लढत म्हणजे कर्जत-Khalapur मतदारसंघातील रायगड जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे कर्जत-Khalapur, जिथे यावेळी तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कर्जत-Khalapur मध्ये नेमकं काय होणार, कर्जत खालापूरच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र कट्टा. कर्जत-Khalapur मतदारसंघामध्ये महायुतीकडून अनेक जण इच्छुक होते, त्यामुळे कर्जत खालापूरची जागा कोणाच्या वाट्याला येणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. अशातच येथील विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना उमेदवारी दिली गेली व ही जागा शिंदे यांच्या शिवसेनेला मिळाली. परिणामी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून इच्छुक असणाऱ्या sudhakar ghare यांनी निवडणूक लढवण्याचा निर्धार करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. तर महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नितीन सावंत यांना उमेदवारी देण्यात आली आहे, ज्यामुळे कर्जत खालापूरमध्ये आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. जागा वाटपात शिंदेच्या शिवसेनेला ही जागा गेल्याने अजित पवार गटाच्या sudhakar ghare यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि दुसरीकडे महेंद्र थोरवे यांनी अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना नाश्ता कांदा म्हणत त्यांच्या विरोधात टीका केली. तर महेंद्र थोरवे यांना प्रत्युत्तर देण्या इतके ते मोठे नाहीत, त्यांनी आत्मचिंतन करावं अशी प्रतिक्रिया सुनील तटकरे यांचे पुत्र अनिकेत तटकरे यांनी या टीकेबद्दल बोलताना दिली. त्यामुळे कर्जत-Khalapur मतदारसंघात महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं चित्र समोर येत आहे, ज्याचा फटका सरळ सरळ विद्यमान आमदारांना बसताना दिसतो. कर्जत-Khalapur हा विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतो आणि येथून महायुतीचे श्रीरंग बारणे निवडणूक लढवत होते. यावेळी विधानसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणे यांना मोठी आघाडी मिळाली होती, पण कर्जत-Khalapur मतदारसंघात जेथे महायुतीचा किंबहुना शिवसेनेचा आमदार अर्थात महेंद्र थोरवे असताना देखील श्रीरंग बारणे हे येथून अठरा हजार मतांनी पिछाडीवर होते. त्यामुळे सध्या कर्जत खालापूरमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात वातावरण असल्याचं पाहायला मिळतंय. सुनील तटकरे यांच्यावर केलेली टीका, लोकसभेत मतदारांनी फिरवलेली पाठ आणि अँटी इन्कम्बन्सी या मुद्द्यांमुळे महेंद्र थोरवे यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे कर्जत खालापूरमध्ये मुख्य लढत ही नितीन सावंत विरुद्ध अपक्ष sudhakar ghare यांच्यात होईल, ज्यातील नितीन सावंत हे बाहेरचे उमेदवार असण्यासोबतच ते फार नवखे आहेत, त्यांचा जनसंपर्क देखील मोठा नाही. तिथे sudhakar ghare हे रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी जनतेची अनेक कामे मार्गी लावून सामान्य जनमानसात काम करणारा माणूस म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. सोबतच त्यांचा मोठा जनसंपर्क या पूर्ण मतदारसंघात असून Sudhakar Ghare फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या विविध लोकोपयोगी कामांचा फायदा त्यांना या निवडणुकीत होताना दिसतो. यासोबतच मनसेकडून देखील sudhakar ghare यांना पाठिंबा मिळाला असल्याने कर्जत खालापूरच्या या तिरंगी लढतीमध्ये Sudhakar Ghare विजयी होतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तर कर्जत खालापूरमध्ये काय होणार? तुमच्या मते कर्जत खालापूरमध्ये कोण बाजी मारणार ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.